आपल्याला दिसतंय पण समोरच्याला क्लिअर नाही. बोला की लाईव्हला. स्वागत आहे शेतकरी मित्रांनो आपलं लाईव्ह मध्ये. दाखव काय काय काय
हे बघा शेतकरी मित्रांनो, आपण ऊसाला औषध सोडायला आलेलो आता. तेरा चाळीस तेरा एक बॅग आणलेली आहे आणि युरियाची एक बॅग आपूट. तसं ऊस स्पेशल पाच पाच लिटरचे तीन केंड आहेत. हे तीन एकराचं नियोजन आहे सध्या.
आपूट
हे बघा, एक बॅलर औषध तयार आहे.
तयार आहे.
हे अर्धा संपलेला आहे. आपण औषध हे हे पंपानं सोडण्याऐवजी ट्रॅक्टरने सोडतो. हे बघा कसं आहे नियोजन, नक नक्कीच सांगा, नक्कीच कमेंट करा. हे आमचे मोठे बंधुराज
नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे बघू शकताय तुम्ही, चालू आहे बघा औषध सोडायला आणलेलं आहे सोडायला. नाद करायचा पण शेतकऱ्याचा नाही. ही बॅग आहे साडेचार हजाराची, हे जरा स्वस्त आहे चारशे रुपये. हे एक एक ड्रम तुम्ही बघू शकता बावीसशे रुपये आहे. बघू शकता तुम्ही, पाच लिटर बावीसशे रुपयाला, दहा लिटर अडतीसशे रुपयाला आणि जे वीस लिटरचं मोठं कॅन आहे ते सात हजार सहाशे रुपयाला आहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये. आणि आज आहे एक सप्टेंबर. म्हणजे जे आपण खातो त्याच्यापेक्षाही जास्त ताजं आम्ही रानाला खायला घालतोय. ते बघा पॅकिंग आहे बॉक्स, हे फोडलेलं नाही, हा फोडलेला आहे, ते बघू शकता तुम्ही. ती पूर्ण पॅकिंग आहे, आणखी सोडायचं आहे. दुसऱ्या बॅलर मधलं औषध याच्यावर सांडलेलं आहे, ते पण सोडले. हे एक औषध तयार आहे ड्रम. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आल्या.
हे बघा एक बॅलर सोडायला सुरू आहे औषध. ऊसासाठी आहे हे, ऊस वाढण्यासाठी, पेरा लांब होण्यासाठी आणि पेऱ्याची थोडीशी जाडी वाढण्यासाठी. बघू शकता थोडा आपला पेरा लहान आहे, पेरा लहान आहे आपला, तर त्यासाठी आपण हे औषध सोडत आहे. तुम्हाला एक प्लॉट दाखवतो, याच्या अगोदर तिथं औषध सोडलं होतं, त्याही प्लॉटला सोडायचं आहे डबल आणखी एकदा.
आपलं ऊसाचं टार्गेट आहे ऊस कांड्याचं शेतकरी मित्रांनो.
औषध नळी दवा त्यांना जाते.
ह्या नळीतून औषध सोडायला सुरू आहे.
जाऊन दे सरळ.
हे बघू शकताय तुम्ही, प्लॉटला ऑलरेडी औषध सोडलेलं आहे आपण ते. त्याची वाढ कशा बघू शकता. इथं तुम्हाला सतरा ते अठरा कांड्या सहज दिसणार. पूर्ण वर आहे, औषध वगैरे सोडता येते. ह्या औषध पूर्ण आपली शेती ही ड्रीप वरती, केळी असू द्या, ऊस असू द्या. हे बघा पाणी पडते मुळे मधून जाण्यासाठी थोडासा स्पेस तयार केली आणि पेऱ्याची जाडी तुम्ही बघू शकता. या प्लॉट सोडलेलं होतं ते औषध कसे वाढ तुम्हीच बघा. पेऱ्याची साईज बघू शकताय तुम्ही. ऊसाची लांबी वाढवण्यासाठी ऊस स्पेशल तेरा चाळीस तेरा आणि युरिया हे औषध सोडायला सुरू आहे. हे बघा ऊसाची वाढ. सर्व शेती ड्रीपवर आहे आपली, बघू शकताय तुम्ही. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो. सपोर्ट असू द्या एका शेतकऱ्याला. शेतीविषयी नवनवीन व्हिडिओ दररोज तुम्हाला भेटणार. तुमच्या काही अडीअडचणी असतील ऊस, केळी, टोमॅटो, मका याबद्दल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. कधी ड्रिपचा वगैरे प्रॉब्लेम आला तर जाता यावं त्यासाठी ऊस दाबून घेतलेला आहे दोन्ही बाजूला. तुम्ही बघू शकता पूर्ण कडेपर्यंत ऊस दिसतोय दाबलेला. सरीमध्ये तुम्हाला पाच फूट पण जाता नाही येणार. ते बघू शकता ही सरी आहे, हे बघू शकता तुम्ही इथून ड्रिप आहे, इथं तुम्हाला पाच फूट पण जाता येणार नाही. करण्यासाठी होऊ नये म्हणून त्यासाठी हे सर्व नियोजन केलेलं आहे. अशाच दररोज नवनवीन व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा इथून औषध सोडायला सुरू आहे, या प्लॉटला सोडायला सुरू आहे. अगोदर ह्या प्लॉटला सोडायचंय, त्यानंतर या प्लॉटला. इथंच तीन प्लॉट आहेत, तुम्हाला बघ बघू शकता तुम्ही. हे बघा ही वॉल नंबर एक आहे, इथं दोन आणि इथं तीन.
तुम्हाला तिन्ही वाले एका वेळेस दाखवतो. बऱ्याच जणांना वाटतं की असं जवळजवळ प्लॉट बघू शकताय तुम्ही. तीन प्लॉट आहेत, तिन्ही प्लॉटला सोडायचंय. आता पलीकडच्या प्लॉटला सोडायला सुरू आहे, त्यानंतर या प्लॉटला सोडायचंय. आपण ऊसाला औषध सोडतोय, ऊस स्पेशल तेरा चाळीस तेरा आणि युरिया हे मिक्स करून. बघू शकता ऊसाची वाढ कशी झालेली आहे. आपण आपलं औषध किती शिल्लक राहिले बघायला. औषध सुरूच आहे, एस टी पीने सोडतोय आपण औषध. जाण्या येण्यासाठी ऊस रात्रीचं वाल वगैरे फिरवायला यावं लागतं ना, तर त्रास होऊ नये म्हणून. बघू शकताय शेतकरी मित्रांनो, तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचा सपोर्ट असू द्या शेतकरी मित्रांनो. हा, इथं औषध सोडायला सुरू आहे. कसं बंद करायचं? बंद कसं करायचं?
नऊ नऊ मिनिटं झाली.
हा, मग कसं बंद करायचं?
चालेल ना.
बंद करायचं झालं, परत चालू कर की बॅलर, त्या बॅलर
अपलोड कराय मग.
कसं करायचं? करायचं इथं बटन आहे का? बॅक नाही, दुसरं अपलोडचं बटन आहे का? बघू शकता शेतकरी मित्रांनो, तिथनं.